bolati_pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील सर लिखित कादंबरी घामाचे अश्रू, प्रकरण 14वे. दुसऱ्या दिवशी अगदी सकाळी गुरुजींनी हंबीर शिंदेचं घर गाठलं. रामप्रहरी हंबीर ही तरतरीत होता. अजून त्यानं घेतली नव्हती. दाराच्या चौकटीतच तो राखुंडी बोटावर घेऊन आपल्या दातावर घासत बसला होता. आपल्या दारात शेवाळे गुरुजी आलेले पाहून तो भांबावला. त्यानं डाव्या तळ हातावरची राखुंडी झटकून टाकली. उंबऱ्यावर ठेवला पाण्याचा तांब्या उचलून क्षणात चूळ भरली. पुढं होत हात जोडून तो गुरुजींना म्हणाला, राम राम गुरुजी, तुम्ही एवढ्या यरवाळी आणि माझ्या गरिबाच्या घराला काय काम काढलं म्हणायचं? असं चकित होत हंबीर बोलला. गुरुजी म्हणाले, राम राम हंबीरराव, सहज आलो. म्हटलं तुला आज जरा लवकर भेटावं म्हणजे शुद्धीत सापडशील. त्यांच्या शेवटच्या शब्दानं हंबीर चपापला, पण मनाशीच म्हणाला, समध गाव मला हंबीराशिवाय बोलवना झालंय आणि गुरुजी म्हणाल राम राम हंबीरराव, काय म्हणायचं काय ह्याला? तो पुढं होत गुरुजींच्या पायावर झोपला. त्यांचे पाय धरून म्हणाला, गुरुजी, या गरिबाची सकाळच्या पारी लई इज्जत झाली म्हणायची. तुमच्यासारखा देव माणूस ह्या घाणीच्या गटारीकडे कसा का आला म्हणायचा? त्याला उठवत गुरुजी म्हणाले, सहज आलोय, उठ चल घरातच बोलू. हंबीरनं गुरुजींना घरात नेलं. त्यानं आदबीनं रंगीबेरंगी ठिगळांची विटून गेली वाकळ पुढच्याच खोलीत अंतरली. त्या वाकळ्यावर बसत गुरुजी म्हणाले, हंबीरा, मी तुझ्याकडे एक प्रस्ताव घेऊन आलोय. त्यावर हंबीर म्हणाला, गुरुजी काय बी सांगा, म्या तुमचाच आहे. आणि तो गुरुजींच्या समोर वाकळीच्या काठावर बसला. तेवढ्यात अनु पाण्याचा तांब्या घेऊन बाहेर आली आणि तांब्या गुरुजींच्या पुढ्यात ठेवत म्हणाली, गुरुजी चहा ठेवू का? अगं ठेवू काय म्हणतीस, तुझ्या आईला झक्का चहा कर म्हणाव, असा हंबीर म्हणाला. अनु आत गेली. गुरुजींनी वरपासून खालपर्यंत हंबीरला निरखला. हंबीर म्हणजे विस्कटलेला गडी. डोक्यावर मळकट पांढरी टोपी, तिची दोन्ही टोकं दबलेली, अंगात 3 बटनांचा गुडघ्यांपर्यंत लांबडा पण हातांच्या दोन्ही कोपरावर फाटलेला जीर्ण शर्ट, खाली नेसल्या धोत्राची तीच अवस्था, दाढी मिशांचे पांढरे काळे खुंट वाढलेले, रंग गोरा पण चेहरा उन्हानं करपल्यासारखा झालेला.
खोल गेलेले डोळे, त्यांच्या भोवतीची काळी वर्तुळं त्याच्या बाकदार नाकापर्यंत पसरलेली. कानांच्या पाळीवर उगवल्या केसांच्या पुंजक्यामुळे चेहरा अधिकच भेसूर दिसत असलेला. बसल्या जागेवरच तो अधूनमधून बोलताना कमरेत वाकून अंगाला झोका दिल्यासारखा करायचा. गुरुजी त्याचं हे व्यक्तिमत्व न्याहाळत मनाशीच म्हणाले, श्रीपतीसाठी हा पाहुणा, त्याचा इवाई, छे, आपणच काहीतरी चूक करतोय. तेवढ्यात दोन्ही हातात दोन कपबशा घेऊन अनु बाहेर आली. हसत मुखानं तिनं गुरुजींच्या तळ हातावर बशी टेकवली. दुसरी हंबीरला दिली. गुरुजींचं लक्ष अनुच्या चेहऱ्यावर गेलं. बापाच्याच तोंडावळ्याची, त्याच्यासारखाच गोरा रंग आणि धारदार नाक, हनवटीवर काळा तीळ, काळजाची तीट लावल्यासारखा. नाजूक हसताना तिच्या गालावर पडलेली खळी. गुरुजींनी क्षणभर तिच्याकडे पाहिलं. भल्या पहाटे पूर्व क्षितिजावर शुक्राची चांदणी पहावी असा त्यांना भास झाला. त्यांनी समाधानानं चहाचा कप तोंडाला लावला. हातातली रिकामी कपबशी बाजूला ठेवत गुरुजी म्हणाले, हंबीर, तुझी लेक मात्र नक्षत्रासारखी देखणी आहे. शाळा शिकली असती तर फार चांगलं झालं असतं बघ. त्यावर हसत हसत हंबीर म्हणाला, गुरुजी, तुमचं समद खरं आहे. आम्हा गरीबाला कुठली आणायची शाळा? तशात आम्ही बी अडाणी म्हटल्यावर पुरीला कोण शिकवायचं? सोपं आहे काय ते? आता झालं ते झालं, औंदा म्या तिचं लगीन करून टाकावं म्हणतोय. हंबीर मन मोकळेपणानं बोलला. त्यावर त्याच्याच बोलण्याचा धागा पकडून गुरुजी म्हणाले, तू असं म्हणत असशील तर तिच्यासाठी माझ्याकडे एक स्थळ आहे. मुलगाही चांगला शिकला सवरलेला आहे. हंबीर अवाक झाला. तो गुरुजींच्या तोंडाकडे पाहू लागला. गुरुजी म्हणाले, तोंडाकडे काय बघतोस? तुला माझं पटत नाही? हंबीर म्हणाला, गुरुजी, चेष्टा करतायसा गरीबाची. ही माझी पोरगी उठल्यापासून दिस मावळस्तवर ढोराच्या पाठीमागे फिरत असते आणि तुम्ही म्हणताय हिला शिकल्याला नवरा करायचा. शिकल्याला पोरग कशाला ह्या पोरीच्या पदरासंग गाठ बांधील? त्याच्या बोलण्याचा अंदाज घेत गुरुजी म्हणाले, न करायला काय झालं हंबीर? आहे, अनुसाठी माझ्याकडे एक चांगला मुलगा आहे. असं म्हणता? कुठल्या गावचा पोरगा आहे म्हणायचा? गावातलाच आहे. गावातला? कुणाचं पोरग म्हणायचं? असं हंबीरनं आश्चर्यानं विचारलं. थोडं थांबून गुरुजी म्हणाले, श्रीपती जगदाळेचं पोरग नामदेव BA झालंय. बापानं त्याच्या लग्नाची जबाबदारी माझ्यावर सोपवली आहे, म्हणून तुला बोललो. हे ऐकून धक्का बसल्यासारखा हंबीर म्हणाला, त्यो शिरपाचा पोरगा? ते कुठलं करतंय माझ्या पोरी संग लगीन? ते साताऱ्यात शिकलंय म्हणत्यात. तिच्या बापाला चालेल होई ही सोयरीक. हंबीरला थांबवत गुरुजी म्हणाले, तुझा होकार असेल तर पुढची जबाबदारी मी घेईन. मग तर झालं ना. आतल्या खोलीतून अन्नू आणि तिची आई बाहेरचं संभाषण ऐकत होत्या. त्या दोघींनाही हे ऐकून आनंदाचं भरतं आलं. अन्नूच्या आईला नेहमी वाटायचं, पोरीचा बाप तिला कुणाच्या तरी गरिबाच्याच दावणीला नेऊन बांधणार आणि आपल्या अन्नूचं वाटोळं होणार. अजूनही तिच्या नवऱ्यानं गुरुजींच्या प्रस्तावाला होकार भरला नव्हता. त्यानं चटकन होय म्हणावं अशी तिला घाई झालेली, पण तो अजूनही मुक्यासारखाच. अनुला गुरुजींचं घरी येण्याचं कारण समजलं होतं. तशी नामदेवाकडून तिला आधीच बातमी समजलेली, त्यामुळं ती सुखावलेली. गुरुजींना काय सांगावं म्हणून हंबीर बुचकाळ्यात पडलेला, कारण त्याच्या समजुतीच्या बाहेरची ही गोष्ट त्याला वाटत होती. काही वेळानं धाडस एकवटून तो म्हणाला, गुरुजी माझी काय बी हरकत नाही, पण त्यांचा हुंडा मला पेलायचा नाही. म्या फकस्त पोरगी आणि नारळ द्यायला तयार आहे. गुरुजी म्हणाले, गावातलं हे पहिलं बिनहुंड्याचं लगीन होईल, पण एका अटीवर होईल. कसली अट आहे म्हणायची? हंबीर म्हणाला, अट एकच, तुला दारू पूर्णपणे सोडावी लागेल, कारण तुझी इज्जत ती श्रीपतीची इज्जत असणार आहे. तुझं दारू पिणं हे नामदेवालाही काळीमा फासणारं होईल. गंभीर होत हंबीर म्हणाला, गुरुजी ही अट मंजूर आहे मला. लेकीचं कल्याण होणार असेल तर म्या दारू सोडली सोडली, तुमच्या पायाशपथ सोडली असं समजा. त्यानं पुढं झुकून गुरुजींच्या पायांना स्पर्श केला. गुरुजी समाधानी झाले. आत हंबीरच्या बायकोचा ऊर भरून आला. गुरुजी म्हणाले, ठरलं तर आता लवकरच बैठक घेऊन लग्नाची सुपारी फोडून टाकू. गुरुजी उठले व जायला निघाले. हंबीर त्यांच्या पुढं होत म्हणाला, पण गुरुजी तुम्ही का आला होतासा ते कळलं नाही. गुरुजी शांतपणे म्हणाले, तुला दारूमुक्त करायचा म्हणून आलो होतो. काम झालं, चलतो मी. हंबीरच्या घरातून बाहेर पडलेले गुरुजी सरळ श्रीपतीच्या वाड्यात आले. श्रीपतीनं बाहेरच्या सोप्यात घोंगडं अंथरून बैठक घातली. त्यावर बसत गुरुजी म्हणाले, नामदेवाचं लग्न पक्क करून आलो. त्याने हंबीरशी झालेली चर्चा त्याच्या कानावर घातली व त्याला म्हणाले, आता जास्ती गाजावाजा न करता हे लग्न एका दिवसात यादी पे शादी पद्धतीनं उरकून टाकूया. त्यामुळे तुझाही खर्च वाचेल आणि लोकांनाही यावर फालतू चर्चा करण्याची संधी मिळणार नाही. गुरुजींची ही सूचना नामदेवासह सर्वांनाच मान्य झाली. कारण श्रीपतीला आधीच सगुणाच्या लग्नाचं कर्ज झालं होतं, तशातच त्याला नवीन खर्च पेलवणारा नव्हता. त्यामुळे गुरुजींच्या शब्दाप्रमाणे सर्व काही करायचं ठरलं. एका चांगल्या शुभमुहूर्तावर एके दिवशी श्रीपतीची आणि हंबीरची भावकी श्रीपतीच्या वाड्यात जमली. लग्नाची बैठक बसली. दोन्ही बाजूंची भावकी फक्त नावाला चालली. दोन्ही बाजूनं सगळं काही गुरुजीच बोलत होते. ना हुंड्याची चर्चा ना देण्याघेण्याचा व्यवहार. गुरुजींनी आपल्याबरोबर आणल्या शंकर स्वामीनं याद्या लिहिल्या. त्यावर दोन्ही भावकीतल्या मान्यवरांच्या सह्या घेतल्या. तेवढाच त्यांचा मान राखला गेला. आदल्या दिवशीच नवरा नवरीची कपडे खरेदी झालेली. सगळं कसं गुपचूपपणे पार पडलेलं. एवढंच नाही तर 2 दिवस आधीच श्रीपती सगुणाला आणायला गेलेला. त्यानं आपल्या नामदेवाच्या लग्नाची हकीकत सगुणाच्या सासऱ्यांना बहिर्जी पाटलांना सांगितली. ते बहिर्जींना पटलं नाही. ते श्रीपतीवर जोरानं कडाडले, तुम्ही तुमची पायरी सोडून खालच्या पायरीवर जाऊन सोयरी केली सा, आमासनी हे नामंजूर आहे. तुमच्या लाडक्या लेकासाठी खानदानाला बट्टा लावलासा तुम्ही. आजपासून तुमचं आणि आमचं जमायचं नाही. हितनं पुढं तुम्ही आमासनी मेलासा आणि आम्ही तुम्हासनी मेलो. तुमची लेक बी माहेरला येणार नाही आणि तुम्ही बी इकडं पाय ठेवायचं नाही, वाटायला लागायचं. हे बहिर्जीचं बोलणं श्रीपतीच्या काळजात खोलवर उतरून बसलं होतं. त्याच्या मनावर वर्मी घाव बसलेला. झाली गोष्ट त्यानं आपल्या बायकोला यशोदेला सांगितलेली. त्या दिवसापासून तिच्या डोळ्यांचं पाणी तुटत नव्हतं. तिला अन्न गोड लागत नव्हतं. तशातच एकुलत्या एका पोराचं शुभकार्य दारात उभं राहिलेलं. तिच्या स्वतःच्या पोटची एक लक्ष्मी तिच्यासाठी बंदिस्त झाली होती, तर आज दुसरी घरात येणार होती. त्यानं शेवटचा पर्याय म्हणून श्रीपतीला संभानानाकडे पाठवला होता. सगुणाच्या घरच्यांनी एका झटक्यात नात्या गोत्यांचा निकाल लावला होता. तो घाव उरात घेऊनच आदल्या रात्री श्रीपतीनं संभानानाचं घर गाठलं. संभानानाकडून पाहुण्यांची समजूत काढून लेक व जावई लग्नाला आणावा असा त्याचा विचार होता. संभानाना अंगणातल्या बाजल्यावर पाय सोडून पट्ट्या पट्ट्यांची लुंगी लावून दंडक्यावरच उघड्या अंगानं हवेशीर बसलेला. दारातल्या श्रीपतीला बघून तो बसल्या जागेवरच चुळबुळला. तिथूनच हात जोडून म्हणाला, राम राम पाहुणा, आज बरी आमची आठवण झाली म्हणायची.
त्यानं श्रीपतीला बाजल्यावर आपल्या शेजारी बसायला सांगितलं. बाजल्याच्या एका कटावर श्रीपती हळूच बसला. त्याच्याकडे बघत संभानानं विचारलं, शिरपतराव काय काम घेऊन आलं सा? श्रीपतीने काही संकोच न मानता नामदेवाच्या ठरलेल्या लग्नाचा सर्व वृत्तांत त्याला सांगितला. लेकीला आणायला गेल्यावर पाहुण्यांनी कशी वागणूक दिली ते सविस्तर सांगितलं व म्हणाला, आता तुम्हीच पाहुण्याची समजूत घालावी म्हणून इथंपर्यंत आलूया. हे ऐकून संभानाना म्हणाला, मलाही तुमच्या पोराची गावातल्या गावात झालेली लढतर कळली होती, पण म्हणलं तुम्हाला सगळं चालतंय तिथं आम्ही बोलून घाण कशाला करावी. श्रीपती म्हणाला, मला बी ह्यातलं काय पण पसंत नव्हतं, पण काय करायचं, पोरगा ऐकायलाच तयार नाही म्हणून तयार झालो म्हणायचं. त्यावर नाना आवाज चढवून म्हणाला, तुमच्या पाहुण्याचं जे काय मत आहे तेच माझं बी आहे. तुमच्या ह्या असल्या भानगडीनं समध्या गावात आता माझीच लायकी जायची पाळी आली या का? तर तुम्ही आमचं पाहुणं झालायचा, आम्ही तुमचं पाहुणं म्हणून समध गाव आम्हाला नावं ठेवायला लागलंय. त्यो हंबीर्या म्हणजे एक नंबरचा दारुडा आहे, सदान कदा डुकरावानी कुठल्या तरी गटारीत दारू पिऊन पडलेला असतोय. मग तुम्ही सांगा, तुम्ही आणि त्यो हंबीर्या आमचं पाहुणा हायसा म्हणून आम्ही कुंच्या तोंडानं गावाला सांगावं? संभानाना बोलायचा थांबला. श्रीपती त्याच्या तोंडाकडे एकटक बघत राहिला. नाना पुन्हा म्हणाला, असं तोंडाकडे काय बघताय? चला उठा आणि चालायला लागा, आम्हासनी तुमची गरज नाही. संभानानं श्रीपतीला जणू हाकलूनच लावलं होतं. ही सगळी दुःख उरात घेऊन आज मात्र श्रीपती आपल्या पोरग्याच्या लग्नाची हसतमुखानं तयारी करत होता. त्यानं मनातलं मळप झटकून टाकलं. तेवढ्यात गुरुजी म्हणाले, याद्या लिहून झाल्या, एकमेकांच्या बाजूच्या सह्या पण झाल्या. आता लग्नाची सुपारी फोडा आणि पुढच्या तयारीला लागा. वेळ न घालवता यादी पे शादी लग्न करायचं ठरलं. गावातल्याच विठ्ठल रुक्मिणीच्या देवळात सर्वजण गेली. हंबीर नवरीला घेऊन आला. बायकांनी अनुला नवी साडी नेसवली. नामदेव ही नवरा म्हणून नव्या कपड्यात सजला. शंकर स्वामीनं लग्नविधी मांडला. तो तोंडानं मंत्रपठण करू लागला. नवरा नवरींच्या मध्ये अंतरपाट धरला. दोन्ही बाजूनं गावकरीच मुला मुलीचे मामा झाले. त्याने अडकीत त्याच्या टोकावर लिंबू धरले. स्वामीनं मंगलाष्टक गायला सुरुवात केली. शुभमंगल झालं. अक्षता पडल्या आणि लग्न लागलं.
लग्नाची वार्ता गावातल्या घराघरापर्यंत पोचली. माणसाने उलटसुलट चर्चा केली. कोणी बरं झालं म्हणालं तर कोणी नाम्या बिघाडला असं म्हणालं. पण लग्न मात्र निर्वेद पार पडलं. अनु नामदेवाची अर्धांगिनी बनून त्याच्या वाड्याच्या उंबरट्यावरचं धान्यानं भरलेलं माप ओलांडून त्याच्या घरात लक्ष्मीच्या पावलानं आली. नामदेवाच्या संसाराचा गाडा धावू लागला. आता त्याला वेध लागले त्याच्या पुढच्या शिक्षणाचे. शेवटी त्यानं शेवाळे गुरुजींच्याशी चर्चा करून B.Ed होणंच पसंत केलं. परंतु त्यासाठी पैशांचा गंभीर प्रश्न होता. B.Ed भरावी लागणारी फी त्याच्या आटोक्याबाहेरची होती. त्यासाठी पुन्हा कर्ज शोधावं लागणार होतं. तरी पण कर्जापेक्षा आता थोडीशी जमीनच विकावी असा नामदेवानं विचार केला. पण गावात जमिनीला योग्य भाव मिळत नव्हता. जमीन मातीमोल किमतीनं विकावी लागणार होती. त्यांना आपला शिक्षणासाठी जमीन विकण्याचा विचार श्रीपतीला एका संध्याकाळी जेवण आटोपताच बोलून दाखवला म्हणाला, आबा, माझं पुढचं शिक्षण पूर्ण झालं तरच कुठंतरी नोकरी मिळेल असं वाटतं, पण त्यासाठी 70-75 हजार रुपयांची तरतूद करावी लागेल. म्हणून मला वाटतं आता आणखीन कर्जबाजारी होण्यापेक्षा आपण एखादा एकर जमीनच विकावी. पाहिजे तर 2 एकर विकूया, म्हणजे तुम्ही घेतलेली सावकारांची कर्जही भागून टाकता येतील. नामदेवाच्या या बोलण्यानं श्रीपती निरुत्तर झाला. तो काहीच बोलला नाही. त्याच्या चेहऱ्यावर चिंतेच्या छटा उमटल्या. त्याला वाटलं, आपला नाम्या शाळा शिकून बिघाडला. आधीच त्यानं दारुड्या हंबीराची लेक पदरात बांधून घेतली आणि गावात आपली इज्जत केली, आणि आता तर ह्यो जमीन विकायला लागलाय. एकुलतं एक पोरगं म्हणून त्याचं किती ऐकून घ्यावं. आता ह्यो रान ऐकून काय दिवं लावणार आहे कुणाला ठावं. काय शानपण सांगावं तर आपलंच खरं आहे म्हणतंय. कसं सांगावं हेला? असा श्रीपतीनं मनाशी संवाद केला व नामदेवासमोरून तो मुक्यासारखा उठून घराबाहेर पडला. बाहेरच्या काळोखात शिरला. त्याचं पाय आपोआपच श्री विठ्ठलाच्या देवळाकडे वळलं. खरं तर तो सदैव आपल्या कामधंद्यातच मग्न असायचा. देवळाकडे कधीतरी चुकूनच जायचा, पण आज मात्र त्याला प्रकर्षानं देवळात जावंसं वाटू लागलं. कारण देवळात संध्याकाळी अभंग चालायचा. अभंगाचे चार शब्द मनाला दिलासा व विरंगुळा द्यायचे. त्याचं मन हलकं व्हायचं. आजही मन असंच हलकं करावं म्हणून तो देवळात आला.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.